News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट सहा हद्दीमध्ये प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे व पथक असं लोणी काळभोर हद्दीत गुन्हे प्रतिबंधक गस्त करत असताना बातमीदारांकडून बातमी मिळाली की घरफोडी, मोबाईल चोरी गुन्ह्यातील सराईत रेकॉर्डवरील आरोपी गुलाम रजा उर्फ मसाट मजलूम सय्यद इराणी, वय वर्ष सव्वीस, राहणार पठारे वस्ती, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे हा सदर राहते वस्तीत आलाय. त्यावरून सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्यास कक्ष कार्यालयात आणून त्याच्याकडे पथकाच्या मदतीनं कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याचा खालील गुन्ह्यामध्ये सहभाग निष्पन्न झालाय. वाघोली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय दंड संहिता कलम तीनशे तीन दोन. वाघोली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस चार तीन पाच अ. नमूद आरोपितांकडून पंचनाम्याअंतर्गत एक लाख रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. त्यास पुढील तपासकामी जप्त मोबाईलसह वाघोली पोलीस स्टेशन, पुणे शहर यांच्या ताब्यात दिलाय. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस हवालदार रमेश मेमाणे, बाळासाहेब सकटे, सुहास तांबेकर, पोलीस नाईक नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, पोलीस अंमलदार ऋषिकेश ताकवणे, सचिन पगार, ऋषिकेश व्यवहारे, गणेश डोंगरे, शेखर काटे, नितीन धाडगे, समीर पिलाने, बाळासाहेब तनपुरे, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.